रामकृष्ण हरी. pandharichi vari आहे माझ्या घरी भाग क्रमांक सतरासाठी आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील दहिवडी एस टी आगार येथे आलेलो आहे. आज आपल्यासोबत आहेत ते दहिवडी एस टी आगाराचे व्यवस्थापक कुलदीप डुबल साहेब. त्यांनी का माळा घातली आणि संसारात कसे बदल होत गेले अशा विविध गोष्टी आज आपण खास साहेब साहेबांच्याकडून जाणून घेणार आहोत. साहेब, माणदेश भूषण यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम तुमचं स्वागत. साहेब, तुमचं गाव कुठलं?
प्रथम धन्यवाद. माझं गाव सदाशिवगड राजमाची, तालुका कराड, जिल्हा सातारा.
वडिलांचं नाव काय तुमच्या?
वडिलांचं नाव सुरेश श्रीपती डुबल, आईचं उमाताई सुरेश डुबल.
आईचं? बरं, वडील काय करत होते?
माझे वडील माध्यमिक शाळेवरती उपमुख्याध्यापक म्हणून सेवानिवृत्त झाले.
तुम्हाला भाऊ किती आहेत?
मला मी एकटाच आहे, भाऊ नाही आहे.
आणि बहिणी?
माझ्या बहिणी दोन आहेत.
काय नाव आहेत त्यांची?
त्यांची नाव आहेत पूनम सुरेश डुबल आणि सरोज सुरेश डुबल.
बरं, तुमचा शैक्षणिक प्रवास कसा आहे?
माझा शैक्षणिक प्रवास हा माझं ग्रॅज्युएशन पूर्ण झालेलं आहे बी ए हिंदी विषयातून, आणि मी शैक्षणिक यामध्ये व्हॉलीबॉलचा नॅशनल खेळाडू म्हणून मी महाराष्ट्राचा कॅप्टन पाच वर्ष सलग होतो.
बरं, शिक्षण पूर्ण झाल्यानंतर नोकरीचा प्रारंभ किंवा या नोकरीकडे तुम्ही कसं वळाला?
मी लोकसेवा आयोगाची परीक्षा देत होतो. त्यामध्ये एस टी महामंडळाची परीक्षा निघाल्यानंतर मी परीक्षा पास झालो आणि त्यातून मी वाहतूक निरीक्षक या पदावरती रुजू झालो.
पहिल्यांदा शुभारंभ कुठे झाला?
पहिला शुभारंभ माझा कराड आगारामध्ये वाहतूक निरीक्षक या पदावरती झालेला आहे. त्या
त्यानंतर त्यानंतर कुठे?
त्यानंतर कराडमध्ये माझे तीन वर्ष पूर्ण झाल्यानंतर मी फलटणला दोन अडीच वर्ष काम केलेलं आहे. फलटणमधून पुन्हा वडूजमध्ये काम केलेलं आहे आणि वडूजमधून आत्ता मी सहा महिन्या झाले आहेत की दहिवडीला हजर झालेलो आहे.
साहेब, तुम्ही तुळशीची माळ गळ्यात का घातली?
तुळशीचं माळ गळ्यात घालणं याचं प्रमुख कारण आहे की मी माळ घालण्यापूर्वी पूर्णतः मांसाहारी होतो. मांसाहारी सेवन जास्त होतं, त्यामुळं माझ्यामध्ये स्थूलपणा जास्त आला. माझी तब्येत खूप वाढलेली होती आणि बऱ्याच अडचणींना सामोरे जावं लागत होतं. तर सर्वांनी माळ घालावी असं मी म्हणणार नाही, परंतु ज्या वारकऱ्यांचा संप्रदाय आहे यामध्ये शाकाहारामुळे मी ज्यावेळी माळ घातली तिथून मी शाकाहारी झालो. शाकाहारामुळे माझ्या जीवनात बरंच बदल झाला. त्यामध्ये शाकाहार हाच खरा आहार आहे असं माझं मत निर्माण झालेलं आहे. शाकाहाराबरोबर जीवनामध्ये संत साहित्याचाही वापर, संत साहित्याचाही उपयोग आपल्या जीवनामध्ये करणे गरजेचं आहे. आदर्श पिढी घडवण्यासाठी वारीची गरज आहे असं मला वाटत आहे. कारण ज्या पिढीला, ज्या तरुण पिढीला आत्ता वारीचं महत्त्व सांगणं अतिशय गरजेचं आहे आणि त्या पिढीने नि त्या पिढीने आदर्श पिढी घडवण्यासाठी वारीची
सहभागी होणं.
सहा वारीमध्ये सहभागी होणे गरजेचं आहे. आणि व्यसनमुक्त समाज निर्मितीसाठी वारी, ईश्वरभक्ती व संत साहित्य याची आपल्या जीवनामध्ये खूप खूप गरज आहे आणि तरुण पिढीने करावा. यामध्ये तरुण पिढीने याचा अभ्यास करून त्यानुसार जर आचरण केले, त्या वारीचं महत्त्व जाणून घेतले तर त्यांच्या आयुष्यामध्ये कोणतंही संकट त्यांच्यावरती येणार नाही असं मला वाटतं.
साहेब, तुम्ही एस टीमध्ये एक अधिकारी म्हणून काम करत आहात, तर तुमच्या जीवनातील असा कुठला प्रसंग आहे का की तो कायम आठवणीत राहील असा?
मी माझ्या महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचे प्रथम आभार मानतो की मला सलग दहा वर्ष पांडुरंगाच्या चरणी पंढरपूरमध्ये यात्रा प्रमुख म्हणून काम कामगिरीला काम करण्यास दिले आणि या पांडुरंगाच्या चरणी या वारीच्या सर्व भाविकांची सेवा करण्याची संधी मला महामंडळाकडून मिळाली आणि ती आम्ही निस्वार्थ भावनेने त्या पांडु चंद्रभागा बसस्थानकावरती त्या वारकऱ्यांची सेवा करीत असताना पांडुरंगाचाच एक आशीर्वाद असावा किंवा पांडुरंगाचंच एक म्हणणं असावं की तुम्ही माळ घालावी आणि त्या पांडुरंगाच्या आशीर्वादामुळे मी ही माळ त्या पंढरपूरमध्ये घातली आणि मी आज माळ घातल्यामुळं माझ्या ज कौटुंबिक जीवनामध्ये आणि माझ्या या महामंडळाच्या सेवेमध्ये अतिशय प्रामाणिकपणे सेवा करत आहे आणि मी या ठिकाणी माझ्या ठिकाणी मी सुखी आहे आणि असाच आशीर्वाद पांडुरंगाचा राहावा ही विनंती करतो.
साहेब, तुम्ही आत्ताच तुळशीच्या माळेची संकल्पना सांगितली, का घातली तेही त्याचं कारण सांगितलेलं आहे. आळंदी ते पंढरपूर अशी आषाढी वारी चालू आहे. या पायीवारीमध्ये सर्वजण सहभागी होत आहेत. चला आपण सर्वजण सहभागी होऊया. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.